मध्ये आम्ही जो ठराव घेतला, एकमतानं ठराव घेतला, त्या ठरावावर जे आम्ही बोलत होतो त्या ठरावावर मी बोललेलो, बहुतेक तुम्ही क्लिप ऐकली बी असेल. मी काय बोललो काय नाही तुम्ही क्लिप ऐकली असेल. मी तर उलट अण्णासाहेबांचा विषय मांडला किंवा त्यांचं पण जीवदान गेलेलं आहे. व एवढ्या गोष्टी झाल्या तर मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे हे बोललोय. आणि एक तरी माणूस समजा इथं उद्धव साहेब घ्या, शरद पवारांना घ्या, आणखीन तुमचे शिंदे साहेबांना घ्या, DCMला घ्या, आपले दोन्ही DCM घ्या, देवेंद्र फडणवीसला घ्या, अजितदादाला घ्या, जे काय जेवढे मोठे मोठे नेते ते टोटल नेते घ्या तुम्ही.
हो. हो.
हे नेते काय म्हणते किंवा OBCला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या, बरोबर आहे.
हो म्हणाले.
आता हे एवढे सगळे बोलतात. आता जर समजा खरंच मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, समजा OBCतून द्यायचं आहे, तर सगळ्यांनी एकमतानं म्हणावं,
म्हणाव ना, काय अडचण नाही. मग ते करण्यात आलेत ना हटकून.
म्हणावं सगळ्यांनी, उद्धव साहेबांनी म्हणावं. आता काल परवा एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका हो, असं नसतं, एक मिनिट नाही नाही,
सत्ताधारीच्या हातामध्ये सर, अपोजिट पार्टीचा काही संबंध येत नाही. हे चाल ढकल विषय म्हणजे नाही, ऐकायचा विषय नाही. हे अहो, लांबून मग तुम्ही टाइम नेऊ नका म्हणून फक्त सरळ सांगा तुमचा ओबीसीतून पाठिंबा आहे का
तुमचं मत काय सांगा साहेब.
इकडं ऐका, इकडं ऐका, इकडं ऐका.
आम्हाला? आम्ही तेवढे मोठे नेते नाहीत की तेवढे आम्हाला समजत बी नाही.
आम्ही तुम्हाला गेल्या वेळेला मतदान केले, आमची फुली तुम्हाला पडलेली आहे.
आम्हाला फक्त मराठा आरक्षण ओबीसीतून देऊ माझी इच्छा आहे.
तुमचं वैयक्तिक आमच्या गंगाखेड विधानसभेचे आमदार रत्नाकर गुट्टे म्हणून तुमचं मराठा आरक्षणाबद्दल काय मत आहे ते आम्हाला सांगा तुम्ही.
हा, आम्हाला एवढं म्हणायचे. हा हा, आम्हाला ती भाषा समजत पण नाही तुमची संविधानिक.
माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा 100% आहे.
ओबीसीतून मराठा आरक्षणला
मी OBCतून सगळे, मी नाही एकटा म्हणत, मी पण हो, पण मी पण तेच म्हणणार, मराठा OBC समाजाला धक्का न लावता तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे.
तुमचं आम्ही विचारलं सर.
हा, ते सगळेच म्हणे, तुम्हीच काय एकले.
ठीक ठीक आहे साहेब, धन्यवाद.
धन्यवाद. काय अडचण नाही, हो द्या.
डिसिजन घेतलं किंवा 10% मराठा समाजाला आरक्षण द्यावं घेतलं तर 10% आरक्षण सुरू झालेलं आहे. ते
सर काय करा स्टेट लेवलला साहेब?
सुरू झाले मग त्याच्यामध्ये ECBC बंद केली साहेब.
हा, क्वालिटी वरच्या दर्जाची तर थर्ड क्लास नोकरी मिळून तर करणार काय?
नाही, ECBCचं बंद केलं, ECBCचं बंद केलं, 10% हे दिलं साहेब.
हे बेस केलं. हा, ते अडथळे जाऊ द्या साहेब.
बघा,
नाही, तुमच्या हातामध्ये नाही ते आम्ही मान्य करतो साहेब.
हा, ते अडथळे जाऊ द्या, आम्हाला मान्य आहे तुमच्या लेवलला.
तुम्ही आलात, आम्ही आमच्या गावामध्ये तुम्हाला समजा आम्ही बोललोत, आमच्या पोटतिडकीनं आमचा बाप या नात्यानं
आम्ही आम्हाला तुमची हा,
तुम्ही हे बघा, तुम्ही बोललं पाहिजे, मी बोलून ऐकून घ्यायला तयार आहे, तुम्ही बोललं पाहिजे.
तुम्ही आमचे आमदार त्याच्यामध्ये बोललोत. आणि साहेब तुम्हाला एक विनंती ऐका साहेब, दुसरी एक विनंती आमच्या सुधाकर सांगितलं, तुमच्या नावाचा वापर करून लोक इथं पोलीस प्रशासनाचा गैरवापर करायचा असा प्रकार घडू देऊ नका.
अजिबात होणार नाही, अजिबात होणार नाही.
आम्हाला तुमच्या टीम मधल्या जवळपास एक मिनिट भाऊ, तुमच्या टीम मधल्या ऐका साहेब, तुमच्या टीम मधल्या 10 लोकांचे मला फोन आले, साहेब गावात येत नाही, साहेबाचं स्वागत आहे.
हे आमच्या आजूबाजूला असतात, वांदे आमचे वाढतील, घरं आमचे उठतील.
पोरं काही पद्धतशीर प्रश्न येतात ते साहेबांना उत्तर द्या, आम्ही काय साहेबाला अडणार नाही, ते आमचा घटना.